जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेले आपले युट्यूब चॅनल अर्थातच tikkar marathi police bharti. तर या चॅनलवर मी शुभांगी सुक्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कुठलीही गव्हर्नमेंट एक्झाम द्या, सगळ्या एक्झामसाठी फायद्याचा आहे, कारण समोर तुम्ही स्लाइड पाहत आहातच. लेखी परीक्षेत नव्वद प्लस मार्क्स कसे घ्यायचे. आता हे मार्क्स घेणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये, बरोबर. नव्वद प्लस मार्क्स आपल्याला घ्यावेच लागणार आहेत आता, कारण याच्याशिवाय पर्याय नाही, बरोबर. आता काय झालेलं आहे स्वरूप की आता आधी ग्राउंड आहे, त्याच्यानंतर लेखी परीक्षा आहे, राईट. तर आपलं मेरिट, फायनल मेरिट हे लेखी परीक्षेच्या मार्कांवर ठरणार आहे. आधी ग्राउंड होते तिथे भले तुम्ही टॉप माराल किंवा काही ग्रामीण भागातले विद्यार्थी तर ऑफकोर्स ग्राउंड मध्येच जास्त टॉप मारतात आणि ते कमी पडतात लेखी परीक्षेमध्ये, तर त्यांच्यासाठी सुद्धा महत्वाचा व्हिडिओ आहे. आणि आपले शहरी मुलं तर आहेच याच्यामध्ये, ते अभ्यासू मुलं खूप सारे असतात ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा महत्वाचा आहे, बरोबर. नव्वद प्लस मार्क्स कसे घ्यायचे, तर जास्त आपण वेळ वाया नाही घालवणार. तुम्हालाही खूप सारा अभ्यास करायचा आहे आणि आम्हालाही खूप सारं शिकवायचंय तुम्हाला, बरोबर. व्हिडिओ छोटा आहे पण लय कामाचा आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत पाहायचा आहे. छोटाच व्हिडिओ बनवायला, जास्त मोठा नाही बनवणार, पण महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला याच्यामध्ये सांगून देणार आहे. चला, सगळ्यात पहिलं महत्वाचं आपण पाहूयात, जे काही आपलं परीक्षा आपण देतोय, कुठली देतोय सध्या तरी आपल्याला मुंबईचे जे विद्यार्थी राहिले ते मुंबईची एक्झामची तयारी करतायत आणि काही विद्यार्थी मित्र पुढे जी नऊ हजार किंवा बारा हजार पदं निघणार आहेत त्या म्हणजे पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची तयारी करतायत, बरोबर. सध्याचा मुंबईचा पेपर दोन हजार बावीस लक्षात ठेवायचं, इयर मध्ये गफलत करायची नाही. पंचवीस ला जो होणार आहे तो पण पंचवीस नसणार आहे तर तेवीस असणार आहे. चला, ह्या यांच्यावर आपण नंतर चर्चा करतच राहूयात. आधी पाहूयात आपण आपली जी काही लेखी परीक्षा आहे, कुठली, पोलीस भरतीची. बरं, पोलीस भरतीची लेखी परीक्षेमध्ये नव्वद प्लस मार्क्स आपल्याला पाडण्यासाठी बेसिक पासून मी तुम्हाला सगळं सांगणार आहे फास्ट मध्ये. ओके, व्हिडिओ पळवून फायदा नाही बघा, फास्ट फॉरवर्ड करत जाल तर मधल्या ज्या मेन गोष्टी राहतील, मी ज्या बोलणार आहे लिहिणार नाही त्या गोष्टी तुम्ही चुकवाल, त्याच्यामुळे फास्ट फॉरवर्ड करून अजिबात पाहू नका. आणि व्हिडिओ मात्र कसा वाटतंय कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला, पोलीस भरती काय आहे नक्की, काय हा प्रकार, हम्म पोलीस भरती काय आहे हे आपल्याला आधी जाणून घेणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट काय आहे हे समजल्याशिवाय आपण त्याच्यावर पुढे प्रक्रिया नाही करू शकत, बरोबर. काय आहे पोलीस भरती हे जाणून घ्यायचंय. कसं जाणून घ्यायचंय, तर आपल्याला हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पोलीस भरती व्हायचंय, मग त्याच्या आधीचे जे क्वेश्चन पेपर आहेत आपण इथं म्हणूयात पेपर अनालिसिस करणं खूप गरजेचं आहे.
काय आपल्याला भरती द्यायची आहे, टॉप मारायचा आहे, म्हणजे याच्यात काय अभ्यासायचंय? नवीन विद्यार्थी मित्रांसाठी सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आधी पेपर अनालिसिस करणं गरजेचं आहे. मी म्हणत नाही की तुम्ही अख्खं क्वेश्चन आणि आन्सर वाचा, तुम्ही फक्त डोळ्या खालून घाला की कुठल्या टॉपिक मधले कसा प्रश्न विचारला जातोय, कुठला प्रश्न विचारला जातोय. एकदा जर पीवायक्यू डोळ्या खालून घातले तर अभ्यास करताना सुद्धा तुम्हाला आयडिया येऊन जाईल की या टॉपिकवर जास्त भर दिलेला आहे, या टॉपिक मधल्या या पॉइंटवर जास्त भर दिलेला आहे, हे सगळं तुम्हाला काय होणार आहे, कळून जाणार आहे. ठीक आहे. पेपर अनालिसिस पण कोणतं आपल्याला भरती द्यायची म्हणून म्हणजे काय एडागबाळ्याचं काम आहे का? चला उठलाय झाला बारावी पास आणि चला मला पोलीस भरती द्यायची, भरमसाठ अभ्यासाला पुस्तक आणली आहेत, काहीच फायदा नाही. पोलीस भरती द्यायची आहे, मग ही पोलीस भरती कुठल्या जिल्ह्यासाठी द्यायची आपल्याला, कुठल्या जिल्ह्यामध्ये पोलीस व्हायला तुम्हाला आवडेल? आपल्याच, आपण जर ग्रामीण भागात असू तर आपल्याच जिल्ह्यामध्ये आवडेल तुम्हाला, शहरी ठिकाणी आवडेल की दुसरा एखादा जिल्हा? हे आधी डोक्यात फिक्स ठेवायचे. असंच नाही की भरती निघाली आहे मग मला या जिल्ह्यात फॉर्म भरायचा, मला त्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे. ती नंतरची गोष्ट झाली की ज्या जिल्ह्यामध्ये जास्त जागा पडल्यात आपल्या कास्ट वाईज जागा वगैरे बघून मग फॉर्म भरणं ते वेगळं, पण आधी डोक्यात ठेवायचंय की आपल्याला कोणत्या जिल्ह्याचा फॉर्म भरायचा आहे. ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्याचे क्वेश्चन पेपर आपल्याला बघायचे. जास्तीत जास्त म्हणते मी, कमीत कमी नाही, पाच वर्षाची पीवायक्यू आपल्याला पाहायचे. त्याच्या मागचे नाही बघितले तरी चालेल, कारण प्रत्येक वर्षी अपडेट होत चाललंय सगळं, बरोबर. त्याच्यामुळे मागच्या वर्षीचे पीवायक्यू बघितल्याशिवाय पुढे अभ्यासाला हात घालायचा नाही. पाठांतर नाही करायचे पीवायक्यू, फक्त डोळे नजरेआड म्हणजे नजरेखाली घालायचे की आपल्याला ह्या टॉपिकवर असा असा अभ्यास करायचा आहे. बरं, त्याच्यानंतर आपण पाहूयात ते म्हणजे आपल्या पोलीस भरतीला माहिती पाहिजे अभ्यास काय करायचा आहे, विषय माहिती असणं गरजेचं आहे आपल्याला, बरोबर. पोलीस भरतीला विषय कुठले कुठले आहेत? मेन तर चारच विषय. पहिला आपला स्वतःचा एकदम स्कोरिंग वाला सब्जेक्ट मराठी व्याकरण, त्याच्यानंतर आहे अंकगणित, त्याच्यानंतर आहे बुद्धिमत्ता आणि त्याच्यानंतर आहे आपलं सामान्य ज्ञान. काय आहे? सामान्य ज्ञान. दिसायला तर चारच विषय दिसतायत, बरोबर, परंतु हे जे काही चार विषय आहेत या सामान्य ज्ञानमध्ये किती इन्क्लूड आहेत घटक, विषय वेगवेगळे छोटे छोटे पाहिले तर इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थशास्त्र आहे, नागरिकशास्त्र आहे, बरोबर, ते पंचायत राज वगैरे ते याच्यामध्येच येतं, आणि आपला मेन राहिला तो सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी. चालू घडामोडी तर आजच्या रेटला जर तुम्ही पाहिलं सगळ्यात जास्त कशावर प्रश्न विचारले जात आहेत तर चालू घडामोडीवरच विचारले जात आहेत. सगळे विषय माहिती असणं गरजेचं आहे. नुसते द्यायची म्हणून द्यायची नाही, माझा मित्र हा अभ्यास करतो मी पण तोच करणार, अजिबात नाही. डोकं जागेवर ठेवून आधी आपल्याला विचार करायचा आपल्याला काय बनायचंय, ध्येय निश्चित करायचं, केलं निश्चित, त्याच्यानंतर आपल्याला ज्या ध्येयाच्या दिशेने ध्येय पूर्ण करण्यासाठी वाटचाल करायची आहे, मेन गोष्टी बघायच्यात, विषय कुठले कुठले आहेत, पाहिले विषय. त्याच्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की मराठी व्याकरण कुठल्या लेखकांचं पुस्तक घेऊ, बरोबर. पण हे सगळं विचार करण्याआधी एक डोक्यात ठेवायचे, बाळा आपण पोलीस भरती देतो, जेव्हा आपण एमपीएससी युपीएससी देणार, एमपीएससी देणार, कंबाईन मेन्स वगैरे देणार, तेव्हा आपल्याला या गोष्टी लक्षात घ्यायच्या. आता पोलीस भरतीला फक्त वरवर सगळ्या गोष्टी विचारल्या जात आहेत. हा, थोडंसं खोलात पण काही काही गोष्टींमध्ये विचारलं जातं, ते आपले त्या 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 विषयाचे शिक्षक वेळोवेळी सांगत राहतात, बरोबर. तर आपल्याला प्रत्येक विषयासाठी इंडिव्हिज्युअल पुस्तक घ्यायची अजिबात गरज नाही, हे मी तुम्हाला आत्ताच क्लिअर करते. भले तुम्हाला याच्यावर काही बोलायचं असेल तुम्ही बोलू शकता बिंदास ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये. काही गरज नाही पोलीस भरतीसाठी प्रत्येक विषयाला वेगवेगळं पुस्तक घेणं, अजिबात गरज नाही. ठीक आहे, तर आपण पाहूयात बघा, जर ते फ्रेशर विद्यार्थी मित्र जर असतील त्यातल्या त्यात, तर फ्रेशर विद्यार्थी मित्राने पाच ते सहा महिने कुठंच बघायचं नाही. कुठंच बघायचं नाही म्हणजे पाच ते सहा महिने तुम्ही फक्त आणि फक्त बेसिक अभ्यास करायचा आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स म्हणजे एकदम पाया मजबूत करायचा आहे आपला. हे सहा महिने तुम्ही पूर्ण तुम्हाला झोकून द्यायचे. कशामध्ये झोकून द्यायचे, तर जे आपले स्टेट बोर्डची पुस्तकं असतात ना, स्टेट बोर्डचे पुस्तकं सगळे वाचायचे. आता आजकाल म्हणतात कशाला वेळ वाया घालवतो त्याच्यामध्ये, डायरेक्ट मार्केटमध्ये वेगवेगळी पुस्तकं लेखकांचे आले ते घेऊन टाक, काम होऊन जाईल तुझं. हे सगळं झालं इन्स्टंट भरती व्हायचंय त्या विद्यार्थ्यांसाठी. डोक्यात जर विचार असेल ना शॉर्टकट मारायचा, ते असे शॉर्टकट मारतात. शॉर्टकट आपल्याला नाही मारायचा आहे. आत्ताशी तुम्ही साडेसतरा वर्षाचे आहात किंवा अठरा वर्षाचे आहात किंवा तुमची पहिलीच भरती आहे, पहिल्या भरतीत अजिबात अपेक्षा नाही ठेवायची. अपेक्षा ठेवल्यावर अपेक्षा भंग होतो हे निश्चितच. आपल्यालाही माहिती आहे, आपल्याला कचा ख माहिती नाहीये भरतीमधला. तर बेसिक पासूनच जायचं, स्टेट बोर्ड युज करायचे. जर स्टेट बोर्ड तुमच्याकडे नसेल तर एकनाथ पाटलांचा ठोकळा आपला, बरोबर, तर तो ठोकळा, त्याच्यामध्ये सगळे मिक्स विषय आहेत. काय <clears throat> जो तात्याचा ठोकळा म्हणून प्रसिद्ध आहे, हा तर तुम्ही वाचायचा आहे, पुढे बाकीचेही रिव्हिजन साठी वाचायचे, असं नाही की याच्यावरच फक्त डिपेंड राहायचं, अजिबात नाही. हे बेस मजबूत करण्यासाठी आहे. काय बेस मजबूत करण्यासाठी तात्यांचा ठोकळा खूप चांगलं पुस्तक आहे. तर ते तुम्ही सगळ्यात पहिले काय करायचं आहे, सगळ्यात पहिले हे पुस्तक युज करायचंय. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक विषयासाठी प्रत्येक सेपरेट सेपरेट पुस्तक अजिबात घ्यायचं नाही. त्याने काय होतं, खोलवर अभ्यास एकेका विषयाचा करत जातो आणि वरवर विचारलेल्या प्रश्नांचाही आपण खोलवर विचार करून उत्तर वेगवेगळे देऊन चुकवून टाकतो. त्याच्यामुळे आपल्याला जसा पोलीस भरतीला अभ्यास आहे तसाच अभ्यास आपल्याला करायचा आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपण जाऊयात पुढे. हा विषयांमध्ये जर आपण पाहिलं तर गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय असा आहे की रोज केला तरी कमी पडेल. गणित आणि बुद्धिमत्ताची रोज रिव्हिजन तुम्हाला करायची आहे. मराठी आणि आपलं जे काही जी के आहे ते पाठांतर वाचन केल्यावर, ट्रिक कन्सेप्ट लक्षात घेतल्यावर होऊन जातं, पण गणित बुद्धिमत्तासाठी रोज रिव्हिजन गरजेची आहे. त्याच्याशिवाय अजिबात तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येणार नाहीत. ठीक आहे, चला आता योग्य पुस्तक निवडणं हे सुद्धा लय अवघड काम आहे, बरोबर? मी सांगितले तुम्हाला एका विषयासाठी एक पुस्तक अजिबात घेऊ नका. मिक्स विषय ज्याच्यामध्ये आहे तोच ठोकळा तुमच्यासाठी चांगला आहे पोलीस भरतीसाठी, हे मी उत्तरावर अजूनही ठाम आहे. पण योग्य पुस्तकं निवडता आली पाहिजे. मग योग्य पुस्तकांची निवड कशी करायची मॅडम, आम्ही तर फ्रेशर आहोत, आम्हाला यातलं काहीच माहित नाही. तर तुमचे जे विद्यार्थी मित्र असतील, मित्र बनवायचे अशा वेळी जे मित्र असतील त्यांना विचारा, जे पोलीस झालेत बरं का, त्यांना विचारायचं तुम्ही. आता मी काय कुठल्या ऑथरचं नाव नाही घेऊ शकत, त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या मित्रांना विचारायचं की बाबा कुठलं रे पुस्तक सगळ्यात मार्केटमध्ये सगळ्यात चांगलं आहे, कारण आजकाल जो तो म्हणतोय माझं पुस्तक घ्या, माझं पुस्तक घ्या, माझ्या पुस्तकात याव आहे, माझ्या पुस्तकात त्याव आहे, बरोबर? पण जो खरा अभ्यासू मुलगा असतो त्यालाच माहिती असतं की कोणत्या पुस्तकामध्ये नेमकं आपल्याला जे पाहिजे तेच आहे. त्याच्यामुळे योग्य पुस्तकांची निवड करता येणं गरजेचं आहे. ठीक आहे. अजून एक माझं वाक्य इथं राहील, ते म्हणजे एका विषयासाठी सतरा पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक सतरा वेळा वाचा, बरोबर? काय एकच पुस्तक वाचायचंय, सतरा पुस्तकं बदलायचे नाही. लेखक भले वेगवेगळे आहेत, मराठी व्याकरण फॉर एक्झाम्पल आपला विषय आहे, याच्यात जेवढे टॉपिक आहेत तेवढेच टॉपिक दुसऱ्या लेखकांच्या पुस्तकामध्ये आहेत ना, भले शब्दरचना थोडी वेगळी आहे पण कन्सेप्ट तर त्याच राहणार आहेत. वेगवेगळी पुस्तकं वाचून आपण स्वतःच्या मनामध्ये कन्फ्युजन क्रिएट करतो आणि अवघडात जाऊन बसतो, कन्फ्युजनातच शेवटपर्यंत राहतो, कारण यांची शब्दरचना वेगळी, त्यांची शब्दरचना वेगळी, प्लस वेळ जातो आपला खूप सारा. त्याच्यामुळं एकच पुस्तक सतरा वेळा वाचा, सतरा पुस्तक एका विषयासाठी अजिबात वाचायची नाही. त्यामुळे पुस्तक निवड ही आपल्याला करता येणं अगदी गरजेचं आहे. ठीक आहे. ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडते त्यांनी एकदा सेशनला लाईक करून घ्यायचंय. ठीक आहे, चलो त्याच्यानंतर आपण पाहूया सराव, किंवा आपण त्याला रिव्हिजन असं म्हणतो. सराव काहींना नाही कळत. तर <coughs> कितीही अभ्यास करा तुम्ही, जोपर्यंत तुम्ही रिव्हिजन करत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपल्याला कुठल्या विषयाचा अभ्यास किती झालेला आहे, कुठल्या या विषयामध्ये कोणता टॉपिक आपल्याला अवघड जातोय. वाचायला सगळंच वाचले, सगळंच वाटतंय आपल्याला येतंय, पण जोपर्यंत त्या विषयावरचे त्या टॉपिकवरचे प्रश्न आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही आपण कोणत्या विषयात किती पाण्यात आहे किंवा कोणत्या विषयात किती टॉपला आहे, हे नाही कळत, बरोबर? सराव करता करता आपल्याला रिकॉल सुद्धा करायचा आहे. रिकॉल करणं म्हणजे आठवणं. आठवलंच नाही तर आपल्याला कळणारच नाही आपल्याला काय काय आठवतंय. गंमत आहे की नाही? आपण आता वाचलेला टॉपिक आपल्या पुढच्या महिन्यात जसाच्या तसा नाही आठवणार, पुढच्या महिन्यात काय पुढच्या आठवड्यात पण नाही आठवणार. त्यामुळे रिकॉल करायला शिकायचं. आपण जे काही वाचतो त्या गोष्टी तुम्हाला पंधरा पंधरा दिवसाला, महिन्या महिन्याला पुन्हा एकदा वाचायच्यात किंवा आठवायच्या आहेत. त्यामुळे रिव्हिजन खूप गरजेची आहे. हम्म रिव्हिजन करण्यात करण्यासाठी तुम्ही पीवायक्यू यूज करू शकता. म्हणजे आज हा विषय आपण वाचलाय तर या विषयावरचे टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर वगैरे तुमच्याकडे असतील ते टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर करा. प्लस पीवायक्यू म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये या टॉपिकवर कुठल्या प्रकारचे प्रश्न आलेत ते तुम्हाला चेक करायचे. जसं पुस्तक मार्केटमध्येही असतं किंवा तुम्हीही मिक्स क्वेश्चन मधून ते बाजूला पीवायक्यू काढू शकता. सराव केला नाही तर अजिबात तुम्हाला कळणारच नाही तुम्हाला काय येतं आणि काय नाही येते. त्यामुळे सराव करणं सुद्धा अगदी गरजेचं आहे. ठीक आहे, चला त्याच्यानंतर पाहूयात महत्वाचा विषय येतो टेस्ट your self. स्वतःला चेक करा. स्वतःला चेक आपण कधी करतो? जेव्हा आपण मॉक टेस्ट सोडवतो, म्हणजेच सराव प्रश्नपत्रिका संच. मॉक टेस्ट म्हणजे सराव प्रश्नपत्रिका संच आपण जेव्हा सोडवतो तेव्हाच आपल्याला कळतं की आपला कुठल्या विषयाचा अभ्यास राहिलेला आहे, आपला स्कोर किती येतोय. बरोबर? आपण जर टेस्टच दिल्या नाही तर आपल्याला नाही कळणार की आपल्याला कुठला विषय अवघड जातोय ते. बरं, आता एक महत्वाचा आहे, आपण ज्या सराव प्रश्नपत्रिका पीवायक्यू म्हणत नाहीये मी, पीवायक्यू तर तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट सोडवायचेच आहेत, पण अभ्यास झाल्यानंतर सराव प्रश्नपत्रिका संच, ठोकळा पुस्तकं खूप सारी खूप सारे लेखकांची मार्केटमध्ये आहेत, जे प्रसिद्ध आहेत त्या लेखकांचं पुस्तक तुम्ही घेऊन यायचंय. प्रश्नपत्रिका संच टाइम लावून ओएमआर शीटवर सोडवायचंय. ठीक आहे, हे जे काही आहे सगळं तुम्हाला ओएमआर शीटवर सोडवायचं आहे. का माहितीये? याचंही कारण सांगते, माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलंय की आपली भीती गायब होते. ओएमआर शीटवर जर आपण प्रत्येक पेपर सोडवला तर डायरेक्ट गोळे करायला तिथं आपले चुकणार नाही मेन पेपरमध्ये, एक्झाम हॉलमध्ये. ठीक आहे, याच्यावर सोडवायचे म्हणजे भीती गायब होते. मॉक टेस्ट टाइम लावून सोडवायचे नव्वद मिनिटाच्या टायमिंग मध्ये. मग तुम्ही फोन पण नाही उचलायचा, कोणाला मेसेज पण नाही करायचाय, पाणी प्यायला पण नाही जायचंय, कोणी आवाज दिला तर ऐकायचं पण नाही. ह्याच्याने काय होईल, तुमचं गणित बुद्धिमत्ता पण तुम्हाला टायमामध्येच कव्हर व्हायला हळूहळू सुरुवात होईल. सगळं येतंय तुम्हाला पण टाइमच कव्हर होत नाही, काय फायदा मग त्याचा, बरोबर? त्याच्यामुळे टाइम लावून पेपर सोडवा, जास्तीत जास्त टेस्ट देण्यावर भर द्या. एकदा का अभ्यास झाला, वेगवेगळी पुस्तकं वाचण्याच्या भानगडीत अजिबात पडायचं नाही, आपल्याला फक्त आणि फक्त सरावाकडे फोकस करायचा आहे, बरोबर? हा जर सराव तुम्ही केला तर तुम्हाला ऐंशी पंच्याऐंशी नव्वद मार्क्स पाडण्या म्हणजे कोणीच तुम्हाला थांबवू शकत नाही, तेवढे मार्क्स पडणारच तुम्हाला, बरोबर? आणि एक महत्वाची गोष्ट आहे, काही पेपर सोपे असतात, काही पेपर अवघड असतात, काही पेपर मीडियम लेवलचे असतात. पहिल्याच पेपरमध्ये मला नव्वद मार्क्स पडले, मी एकदम खुश झाले, बास माझा अभ्यास झाला, मला आता अभ्यासाची अजिबात गरज नाही. पण नेमका मी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या अकॅडमीचा एक पेपर सोडवला, तिथं मात्र मला एटी सिक्स मार्क्स पडले. थोडस जरा नाराज झाले मी, काय झालं असेल, काय नाही झालं असेल. तिसऱ्या दिवशी मी एक पेपर सोडवला, डायरेक्ट मी आले ना एट सेव्हन्टी थ्री वर.
माणूस घाबरला इथंच, काय खरं नाही, माझा काय अभ्यास वेगळ्या दिशेने चाललाय काय, मला ह्या सरांनी फसवलं की काय, असं अजिबात नाही. ते प्रश्नांवर डिपेंड असतं की सोपा पेपर आला तर जास्त मार्क्स पडतात, अवघड पेपर आला तर कमी मार्क्स पडतात. आणि जेवढा सोपा पेपर तेवढा आपण गोंधळून जात नाही, पण सिली मिस्टेक मात्र होतात, एवढं लक्षात घ्यायचंय. ठीक आहे. तर डिमोटिवेट अजिबात व्हायचं नाहीये पेपर सोडवत असताना. त्या प्रश्नांवर डिपेंड असतं आपल्याला किती मार्क्स पाडायचे, पण आपणही एवढं हुशार झालं पाहिजे तोपर्यंत की फिरून फिरून कसाही प्रश्न विचारू दे, आपल्याला यायलाच पाहिजे. त्यासाठी तुम-, तुम्हाला लक्षात ठेवायचं ते म्हणजे आपल्याला सेव्हन्टी पर्सेंट काय करायचं आहे, रिव्हिजन करायची. थर्टी पर्सेंट जर अभ्यास केला ना, सेव्हन्टी पर्सेंट त्याच्यावर रिव्हिजन करायची, डबल टिब्बल पटीने त्याच्यावर रिव्हिजन करायची आहे. हा फॉर्म्युला आपला तुम्ही लक्षात ठेवायचा. असं केलं, जेवढी जास्त रिव्हिजन कराल तेवढं डो-, गोष्टी जास्त डोक्यात बसतील. ठीक आहे. आणि अभ्यास दोन पद्धतीने होतो, एक म्हणजे कन्सेप्ट क्लिअर करून अभ्यास होतो आणि दुसरं म्हणजे घोकंपट्टी करून. तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के ऐंशी पंच्याऐंशी टक्के तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करण्यावर भर द्या. माझं तर असं म्हणणंच असेल, अवघड कितीही कन्सेप्ट असू द्यात, कन्सेप्ट क्लिअर करण्यावर भर द्या. हवं तर काही शॉर्ट ट्रिक असतील त्याच्यासाठी लक्षात ठेवायला, त्या ट्रिक फॉलो करा, पण कन्सेप्ट क्लिअर करा. बाकी पंधरा वीस टक्के तुम्ही घोकंपट्टी, जिथं पाठ होणं, जिथं कन्सेप्ट क्लिअर होणं शक्य नाही ना, तिथं घोकंपट्टी करा. कारण काय होतं, प्रश्न कसाही फिरून फिरून येतो, त्यावेळी आपली गोंधळ उडतो आपला की हा प्रश्न नक्की कुठल्या याच्यावर कसा विचारला असेल, कुठल्या अँगलने विचारला असेल. एकदा का कन्सेप्ट क्लिअर झाली ना, कसाही फिरून फिरून प्रश्न विचारू दे, आपलं चुकणार नाही. याची मात्र आपण काय करायचे, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, महत्वाचं आहे हे. त्याच्यानंतर स्कोर का वाढत नाहीये आपला? काही विद्यार्थी आहेत, आता आपलेच आता टेस्ट दिलेली आहे, एक पोरगा असा होता की एटी फायच्या पुढे जातच नव्हता, मागं पण नाही पुढे पण नाही, कसाही पेपर द्या त्याला सोडवायला. स्कोर का वाढत नाहीये? ज्यांना जास्त मार्क्स आहेत त्यांना काहीच वाटणार नाही की माझा स्कोर वाढत नाही, जाऊ दे मी चांगल्या तर पोझिशनला आहे ना. ठीक आहे. पण जे विद्यार्थी मित्र कमी, ज्यांना छप्पन, सत्तावन्न, साठ, पासष्ट असे मार्क्स पडतायत, तर ते विद्यार्थी मित्र खचून जातात, नाराज होतात की माझा स्कोर का वाढत नाही. तर त्याचं एकमेव कारण आहे आपला स्कोर न वाढण्यामागे की आपल्याला जे येतंय आपण त्याच्याकडेच लक्ष देतोय. काय, आपल्याला जे येतंय आपण त्याच्याकडेच लक्ष देतोय, जे येत नाही ते सोडून देतोय. बरोबर ना? आपली दुखती नस काय आहे की जो विषय आपल्याला अवघड जातोय तो दुखती नस आहे आपल्याला, आपण त्याच्याकडे कधी बघतच नाही. अंदाजे गोळ्या मारतो त्या विषयाचे प्रश्न आल्यावर आणि म्हणतो आपल्याला कमी पडले. आपली कमतरता ओळखायला शिका, आपल्या उणीवा ओळखायला शिका, आपण वीक कशामध्ये आहोत ते पाहायचंय. जे येतंय चांगली गोष्ट आहे, पण जे येत नाही ते का येत नाहीये, मग कन्सेप्ट क्लिअर करायची. कन्सेप्ट क्लिअर होत नसेल ना, घोकंपट्टी करा, पण ते टॉपिक पाठ करा, लक्षात ठेवा. असं केलं तरच तुमचा स्कोर वाढेल त्या त्या विषयाचा. जे येत नाही त्याच्याकडे लक्ष द्यायचं अशा वेळी.
बरोबर ना? एक एक दोन दोन मार्क्स आपोआप वाढत जातील तुमचे. स्वतः करून बघा, अनुभवाशिवाय इथं गत्यंतर नाही, लक्षात घ्या. थोडा मोठा झाला असेल व्हिडिओ थोडाफार, पण महत्वाचा आहे. हम्म सगळं व्यवस्थित डीपली सांगते तुम्हाला, कसा वाटतं तेही मला सांगत चला. आणि हे आहे महत्वाचं, ते म्हणजे अभ्यासावर चर्चा. एक तासच ठेवायचा आहे आपला, यासाठी मात्र आपला सखा सोबती आपल्या बरोबर पाहिजे, मित्र आपल्या बरोबर पाहिजेत. मित्र कोणते? अभ्यासू, गप्पा ठोकणाऱ्या मित्रांचं काही काम नाही इथं. अभ्यासू मित्र, त्यांच्या बरोबर आपल्याला चर्चा करायची, डिस्कशन म्हणतो आपण याला. ठीक आहे, अभ्यासावर डिस्कशन आपल्याला करायचं आहे. जर चर्चा केली नाही तर आपण कसा प्रश्न आला तर कसं चुकतो हे आपल्याला नाही कळणार. डिस्कशन करता करता बघा समोरून वेगळाच प्रश्न, प्रत्येकाचा माइंडसेट वेगळा असतो, प्रश्न वेगळा फ्रेम करतो आणि आपल्याला विचारतो आपला मित्र. मग तसा प्रश्न आल्यावर काय उत्तर द्यायचं तेव्हा आपल्या डोकं चालवायची सवय होऊन जाते. म्हणून आपण जो अभ्यास केलाय, प्रत्येकाने जर मित्र ग्रुपने तुम्ही अभ्यास करत असाल, लायब्ररीत म्हणा किंवा कुठे घरी म्हणा, एकच विषय अभ्यासाला घेतला असेल, अभ्यास झाला संध्याकाळी त्याच टॉपिकवर, जे टॉपिक आपण वाचले त्यांच्यावर एकमेकांशी चर्चा करायची. हा या टॉपिकमध्ये काय होतं, त्या टॉपिकमध्ये काय होतं, एकमेकांशी चर्चा केली तर जास्त डोक्यात बसतं, बरोबर की नाही? तर हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आपण परीक्षेत पास होणार की नापास होणार ही सर्वत्र आपलीच जबाबदारी असली पाहिजे सर्वस्वी. आपल्या मित्रावर, आपल्या मैत्रिणीवर, आपल्या वडिलांवर, आपल्या नातेवाईकांवर, त्यांच्यावर डिपेंड नाही तुम्ही पास व्हाल की नापास व्हाल. आपण स्वतः अभ्यास केलाय की नाही त्याच्यावर डिपेंड असतं. तुम्ही मेरिटमध्ये याल की दोन दोन मार्काने वेटिंगला राहणार, आणि जो वेटिंगला राहतो त्याच्या इतकं दुःख कोणालाच होत नाही. तेही एकदम एक दोन कमी मार्क, एक दोनच मार्क कमी पडले फक्त आणि वेटिंगवर राहिलाय, बरोबर? त्यामुळे महत्वाचं आहे पास व्हायचंय आपल्याला तर चांगल्या मित्रांच्या संगतीत राहा, चांगली पुस्तकं म्हणजे योग्य मार्गदर्शन घ्या आणि चांगली चांगल्या क्वालिटीच्या प्रश्नांची पुस्तकं वापरा. हेच मी तुम्हाला सजेस्ट करेल. महत्वाचं आहे. तर सगळ्यांना ऑल the best. नव्वद प्लस मार्क्स हे सगळ्या फॉलो मेथड फॉलो केल्याच्या नंतर तुम्हाला हमखास पडतील. कन्सेप्ट क्लिअर करण्यावर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. मार्गदर्शन नसेल, सेल्फ स्टडी करताय पण काही गोष्टींमध्ये कन्फ्युज असाल, मित्रांना विचारा, मैत्रिणींना विचारा, त्यांना पण येत नसेल तर एखाद्या अकॅडमीमध्ये जा, हवं तर तेवढ्याच विषयासाठी जा, पण जा मात्र नक्की. योग्य मार्गदर्शन घेतलं तरच पुढे तुम्हाला अभ्यास करायला मार्ग सापडेल. तर सगळ्यांना ऑल the best. Video कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, अजून कशावर व्हिडिओ हवाय तेही सांगायचं आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा.